I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People,
nileshlanke यांनी लोकसभेच्या अधिवेशनामध्ये थेट इंग्रजीमधून खासदारकी पदाची शपथ घेतली. लोकसभेच्या निवडणुका अगोदर अहमदनगर जिल्ह्यातील भाजपचे उमेदवार सुजय विखे यांनी लंकेला म्हटले होते, इंग्रजी बोलता येत नाही अशा अडाणी लोकांना तुम्ही निवडून देऊ नका. परंतु त्यावेळेस निलेश लंकेंनी इंग्रजी भाषेबद्दल काही प्रतिक्रिया दिली नव्हती आणि अहमदनगर जिल्ह्यातील लोकांनी निलेश लंके यांनाच निवडून आणले. लोकसभेच्या अधिवेशनाला सोमवारपासून सुरुवात झाली. त्यामध्ये निलेश लंके यांनी खासदार पदाची शपथ घेताना थेट इंग्रजीमधून भाषण केले आणि सुजय विखे यांना दाखवून दिले, इंग्रजी भाषा खूप अवघड नाही, इंग्रजी भाषेमध्ये आम्हीही बोलू शकतो. पहा निलेश लंकेचं लोकसभेमधील viral झालेलं भाषण.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
ये ना इसके बाद अपना Shri Bhausaheb Rajaram Wakchaure.